भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव मोरेश्वर नारायणजी भुते आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आम्ही पती, पत्नी, 2 मुले व वडील असे 5 सदस्यांचे आमचे कुटुंब होते. मानवधर्मात येणारा प्रत्येक सेवक सुखाच्या शोधात वणवण भटकत असतो आणि शेवटचा उपाय म्हणून मार्गात येत असतो. मार्गात त्याच्या दुःखांचे निवारण होत असते आणि शेवटी त्याला सुख मिळत असते. तत्पश्चात तो सुखी समाधानी जीवन जगत असतो. त्याप्रमाणे मी सुद्धा 13 वर्षे वणवण कसा भटकत राहिलो आणि शेवटी दुःखाचे निवारण कसे झाले हे या अनुभवातून सांगत आहे. माझे लग्न सन 2002 झाले. लग्न झाल्यानंतर माझी पत्नी 8 दिवस सामान्य राहिली. त्यानंतर तिला मळमळ वाटणे, चक्कर येणे, डोके दुखणे असा त्रास सुरू झाला. त्यासाठी गावातील डॉक्टरांकडे दाखविले. 8 ते 10 दिवस औषध घेतले, पण आराम झाला नाही. त्यानंतर पालांदूरच्या डॉक्टरकडे गेलो. तेथे काही दिवस औषधे घेतली, पण तिथेही प्रकृतीत सुधार होत नव्हता. त्यानंतर सांगडीचे डॉक्टर गायधने यांच्याकडे गेलो. त्यांनी दिलेले औषध 1.5 वर्ष घेतले, पण तेथे सुद्धा आराम नाही. नंतर भंडाऱ्याचे डॉक्टर मेश्राम यांच्याकडे गेलो. त्यांचे औषध 2 वर्ष घेतले, तेथे सुद्धा काहीही आराम लागत नव्हता. नंतर डॉक्टर व्यवहारे यांच्याकडे 4 वर्ष उपचारासाठी गेलो, पण तिथेही माझ्या पत्नीला थोडाही आराम होत नव्हता. नेमका कुठला आजार आहे हे कोणतेही डॉक्टर सांगत नव्हते. पत्नीच्या प्रकृतीत थोडासाही सुधार होत नव्हता. जशी जशी माहिती मिळत होती तसेच आम्ही डॉक्टर बदलवत होतो, परंतु कोणत्याही डॉक्टरांचे औषध माझ्या पत्नीला ठीक करत नव्हते. माझी पत्नी घरीच राहायची. मला काय करावे काही समजत नव्हते. एवढ्या डॉक्टरांकडे जाऊन थोडाही आराम मिळत नव्हता. डॉक्टरी उपचार करण्यात 7 ते 8 वर्षे निघून गेली. यामध्येच दुष्काळात 13वा महिना की काय, माझ्या मोठ्या मुलाचा जन्म 2003 मध्ये झाला. त्याला जन्मापासूनच हृदयविकार होता आणि तो मतिमंद असल्याचे निदान झाले. त्याच्यासाठी डॉक्टरी उपचार सुरूच होते. आतापर्यंत मी डॉक्टरी उपचारांसाठी 7 ते 8 लाख रुपये खर्च केले, पण डॉक्टर आजाराचे निदान करू शकले नाही.
फक्त औषध द्यायचे आणि पुन्हा यायला सांगायचे. पत्नीसाठी डॉक्टरी उपचार करून मी थकलो होतो. रेंगेपारचे डॉक्टर वालोदे यांच्याकडील औषध सुरू होते, पण डॉक्टरी उपचार करताना आराम मिळत नसल्यामुळे आता वैद्यांकडे जायला सुरुवात झाली. गावाजवळच खुनारी या गावी एका बाईच्या अंगात देव येत होते. त्या बाईने भाग पाहिले आणि सांगितले की माझ्या पत्नीला तिचा मेलेला भाऊ त्रास देत आहे. त्यांनी लिंबू, धागे, दोरे दिले, तरी पण आराम मिळाला नाही. त्यानंतर सोनका, पळसगावला देवाकडे गेलो. तेथे त्यांनी दिवा, लिंबू, धागे, दोरे दिले. 1 ते 2 दिवस बरे वाटायचे, मग परत आधीसारखेच होऊन जात होते. काहीच आराम मिळत नव्हता. प्रत्येक फेरीला वैद्याला पैसे द्यावे लागत होते, पण प्रकृतीला आराम होत नव्हता. या सर्व प्रकारामुळे कुटुंबात आर्थिक अडचण निर्माण झाली. ज्या शेतात 100 पोते धान्य पिकत होते, तेथे आता 20 पोते धान्य पिकत होते. घरच्या जनावरांना सुख नव्हते. जनावरे वारंवार आजारी पडत होते. आमच्या गावात भरपूर सेवक असल्यामुळे मला परमात्मा एक या मार्गाविषयी माहिती होती. शिवाय हा मार्ग कसा आहे हे माहीत होते. माझे वडील वाईट शब्दात बोलायचे म्हणून मी मार्गात येण्याचा विचार केला नाही. कारण एखादा वाईट शब्द बोलले तर त्याचे काय परिणाम होतात हे मी अनुभवाद्वारे ऐकले होते. 2014 मध्ये माझ्या वडिलांचा मृत्यू म्हातारपणामुळे झाला. त्याच दरम्यान सन 2015च्या जून महिन्यात पत्नीची प्रकृती परत बिघडली. तेव्हा पुन्हा खुनारीच्या देवीकडे पत्नीला नेले. तेथे गेल्यावर माझ्या पत्नीचे शरीर डोलायला लागले. आजपर्यंत असे अंग डोलले नाही. तेव्हा ते भाग पाहणारी बाई म्हणाली की येऊ देऊ काहीच्या अंगात? तेव्हा मी नाही म्हणालो. आता आपण मार्गात गेलेच पाहिजे या उद्देशाने पत्नीला घेऊन मी घरी आलो. पत्नीला सांगितले की आता आपण मार्गात जाऊ. घरी येऊन आम्ही पती पत्नी खूप रडलो. तेव्हाच कुदळ घेऊन सर्व देवी देवतांचे फोटो फोडून विसर्जन केले. त्याच रात्री मला स्वप्न पडले. स्वप्नात मला एक व्यक्ती सांगत होती की तू मार्गात ये, वाल्याचा वाल्मिकी होशील. तेव्हा मी त्यांना विचारले की तुम्ही कोण? त्यांनी सांगितले, मी बाबा हनुमानजी आहे. नंतर सकाळी उठलो, अंघोळ केली आणि कोलारीचे ज्येष्ठ सेवक श्री किशोरजी भुते यांची भेट घेतली.
त्यांना मी सर्व सांगितले आणि म्हटले की मला मार्गात यायचे आहे. त्यानंतर ते मला मार्गदर्शक श्री तुकारामजी सिंगजुळे यांच्याकडे घेऊन गेले. मी त्यांना आमचे सर्व दुःख सांगितले. त्यांनी त्याच दिवशी मला संपूर्ण कुटुंबाला घेऊन यायला सांगितले. नंतर मार्गदर्शन करून आम्हाला 3 दिवसांचे साधे कार्य दिले. या 3 दिवसांच्या कार्यामध्ये आमच्यावर 13 वर्षापासून असलेले दुःख 3 दिवसात दूर झाले. एवढी महान कृपा महानत्यागी बाबा जुमदेवजींनी माझ्यासारख्या सेवकांना फुकटात दिली आहे. त्याचा मोबदला म्हणून त्यांनी तत्व, शब्द, नियमांचे आचरण मागितले आहे. आता मी माझे कुटुंब सुखाने जीवन जगत आहोत. कुठलीच कमतरता नाही. कुठल्याही डॉक्टरकडे जाण्याची गरज पडत नाही. ज्या शेतात 20 पोते धान्य पिकत होते, तेथे आता 100 पोते धान्य पिकू लागले. जनावरे आजारी पडणे बंद झाले, आर्थिक अडचणी वगैरे सर्व दूर झाल्या. माझा मतिमंद असलेला मोठा मुलगा हळूहळू आधीपेक्षा जास्त चांगला झाला. नंतर 41 दिवसाचे त्यागाचे कार्य पार पडले. आता आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असल्यास भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री मोरेश्वर नारायणजी भुते. पत्ता मु. पळसगाव, कोलारी, त लाखनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 48997. मार्गदर्शक श्री तुकारामजी सिंगझुळे, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.